और ये देखिए, यहाँ पर एक गुफा है, मगर मुझे बहुत सावधान रहना होगा। ओए!
नमस्कार मित्रांनो, मी आहे गणा आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण वाघेरे घाटाबद्दल एक्सप्लोअर करणार आहे, तर चला सुरू करूया.
तर मित्रांनो, वाघेरे घाटाची सुरुवात ही नाकेपाडा येथून होते आणि तुम्ही जो हा भाग बघत आहात हा भाग म्हणजे वाघेरे घाटातील नो नेटवर्क एरिया म्हणून ओळखला जातो, कारण की या भागामध्ये तुम्हाला थोडेसेही नेटवर्क मिळणार नाही.
तर मित्रांनो, आपण वाघेरे घाटामध्ये पोहोचलेलो आहे आणि वाघेरे घाटामधील जे पहिलं ठिकाण आहे जे लोकांना जास्त आकर्षित करतं आणि जे लोकांना आवडतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघा.
तर मित्रांनो, वाघेरा घाटाच्या जवळपासच्या जंगलात काही प्राचीन गुहा आहेत ज्या अजूनही पूर्णपणे शोधल्या गेलेल्या नाहीत. याच्याशी संबंधित काही अफवा अशा आहेत की या गुहांमध्ये काही गुप्तधन किंवा रहस्यमय शक्तीचं अस्तित्व आहे, ज्यामुळे स्थानिक लोक यांच्यापासून दूर राहण्याचा सल्ला देतात.
और ये देखिए, यहाँ पर एक गुफा है, मगर मुझे बहुत सावधान रहना होगा। ओए! ठीक है, आ जाओ। बहुत शानदार नजारा है, पर अब भी हर तरफ जंगल जंगल और सिर्फ जंगल है। मैं ये जानता हूं कि बेलीज में हवा पूर्व की तरफ से आती है, किनारे की तरफ से, जो पूर्व दिशा में है, और मैं उस हवा को महसूस कर पा रहा हूं, तो मैं उसी दिशा में चलता रहूंगा।
तर मित्रांनो, वाघेरे घाटामध्ये तुम्हाला खूप सारे लोक हे गावठी भाज्या घेऊन बसताना दिसतील. तर तुम्हाला मी ही भाजी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, ही जी भाजी आहे याला वास्ता म्हणत आहे. जे टोकर असतात त्याच्यापासून, जे कवळे टोकर असतात, नवीन निघलेले असतात, त्याच्यापासून ही भाजी बनवलेली असते. तर हे विकणारे पण इथे तुम्हाला असे खूप सारे भेटतील लोक. तर तुम्ही त्यांच्याकडून कोणताही मोलभाव न करता ती भाजी विकत घ्या, कारण की ते त्या जंगलामध्ये फिरून खूप कष्ट करून आणि ती भाजी इथे घेऊन येतात. त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याशी कसली मोलभाव न करता तुम्ही ती भाजी विकत घ्या, त्यांची खूपच मदत होईल. चला पुढे बघू.
वाघेरा घाटाच्या आजूबाजूचा परिसर अत्यंत समृद्ध आणि वैविध्यपूर्ण आहे. या घाटातून प्रवास करताना तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगांची भव्यता आणि निसर्गाच्या विविध रूपांची अनुभूती मिळते. घाटातून जाणारा रस्ता वळणावळणाचा आणि कधीकधी धुके धावणारा असतो, ज्यामुळे प्रवास अधिक रोमांचक बनतो.
तर मित्रांनो, आपण वाघेरा घाटातील सगळ्यात लोकांना लोकप्रिय आणि जे जास्त सगळ्या लोकां म्हणजे सगळ्यात जास्त लोकांना आवडतं आणि जे सगळ्याच लोकांना आकर्षित करतं अशा ठिकाणी आलेलो आहोत, जिथून खूपच छान वाघेरा घाटातला व्ह्यू येतो. तर मी तुम्हाला तो व्ह्यू दाखवत आहे.
वाघेरा घाटाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथल्या जैवविविधतेचा समृद्ध वारसा. घाटाच्या परिसरात विविध प्रकारच्या वनस्पती, पक्षी आणि वन्यजीव आढळतात. इथल्या जंगलामध्ये विविध प्रकारचे वृक्ष आणि झाडं दिसून येतात, ज्यामुळे ह्या भागाचं पर्यावरण अत्यंत समृद्ध आणि संतुलित आहे.
तर मित्रांनो, वाघेरे घाटामध्ये खूप सारे पर्यटक हे सेल्फी आणि फोटोज काढण्यासाठी या ठिकाणी थांबता. तर तुम्ही बघू शकता हे ठिकाण, मी तुम्हाला दृश्य दाखवत आहे, ते तुम्ही बघा.
वाघेरा घाट हा फक्त पर्यटनासाठी नव्हे तर आध्यात्मिक शांती मिळवण्यासाठीही प्रसिद्ध आहे. शांत आणि निवांत वातावरणामुळे इथे येणारे पर्यटक मनशांती अनुभवू शकतात. घाटाच्या शिखरावर पोहोचल्यावर मिळणारा निसर्गाचा विहंगम नजारा हा इथल्या प्रवासाचा सर्वात सुंदर अनुभव आहे. वाघेरा घाटाच्या परिसरात अनेक छोट्या गावांमध्ये पारंपरिक महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनाचे दर्शन घडते. येथे येणारे पर्यटक ट्रेकिंग, फोटोग्राफी आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी येतात.
तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.